नमस्कार मित्रांनो, आपला आजचा जो टॉपिक आहे तो आहे carbon farming आणि Biochar technology. मित्रांनो, आपल्याला जर आपल्या शेताचं उत्पन्न जर वाढवायचं असेल तर कार्बन हा खूप महत्त्वाचा घटक आहे आणि कार्बन जर आपण आपल्या शेतीमध्ये जर जास्त प्रमाणात यूज केलं तर त्याच्यामध्ये आपल्या शेतीचं जे उत्पन्न आहे ते खूप जास्त प्रमाणात वाढतं. मित्रांनो, तुम्ही जर आपले जे केंद्रीय मंत्री आहेत नितीन गडकरीजी यांचा जर व्हिडिओ बघितलं,
आपल्या सगळ्यांना तांत्रिक मार्गदर्शन मिळालेलं आहे, त्याची पुनरावृत्ती मी काही करणार नाही, पण मी तुम्हाला दोनच गोष्टी सांगणार आहे की आपल्या सगळ्यांच्या जमिनीमध्ये जे ऑर्गॅनिक कार्बन आहे, हे जेव्हा आपण जमीन टेस्ट करून घ्या, हे 0.20, 0.20 किंवा 0.25पर्यंत आहे. पण या ठिकाणी ऑर्गॅनिक कार्बन कंपोस्ट खत किंवा निरनिराळ्या मार्गाने ज्यांनी वाढवलं आहे त्या शेतकऱ्यांना कसं यश मिळालं याचं या ठिकाणी मी ते प्रत्यक्ष उपस्थित आहेत त्यांच्या संदर्भात आपल्याला समोरच सांगतो. आनंदराव राऊत आहेत, हे आपल्या आता भारतीय जनता पार्टीच्या जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, पण उत्तम शेतकरी आहे, MSc agriculture आहे. यांनी यांच्या शेतीमध्ये एकरी किती टन ऊस झाला तुम्हाला? 100 टन ऊस झाला यांना एका एकरात, कारण यांचा ऑर्गॅनिक कार्बन 0.80वर पोहोचला. दुसरे शेतकरी आहेत राजेश बगल सावनेरचे, त्यांनी एकदा 100 टन आणि दुसऱ्यांदा 110 टन ऊस एकरी कमवला. आता याचं कारण काय, यांच्या जमिनीत यांनी हे जे कंपोस्ट खतं आहेत ऑर्गॅनिक कार्बन वाढवण्याकरता उपयोगात आणले आणि त्यातून त्यांना आपल्या इथे तुम्ही बघितलं असेल एक Biochar म्हणजे बांबूपासून, तणसापासून, पराट्या तुराट्यापासून, ज्वारीच्या फणापासून जे वेस्ट आहे, इथे एक स्टॉल आहे, त्याचं एक मशीन आहे आणि त्यांनी Biochar म्हणजेच ऑर्गॅनिक कार्बन वाढवण्याकरता ती मशीन वापरण्याकरता तिथे अनेक शेतकऱ्यांनी निर्णय राज्यात ती विकत नेलेली आहे. तर आपण फॉर्मर प्रोड्यूस कंपन्या केल्या आणि आपण जर त्या प्रकारे ऑर्गॅनिक कार्बन तयार केलं तर तो एक चांगला उपाय आहे.
मित्रांनो, जर आपल्याला आपल्या जमिनीचं कार्बन पर्सेंटेज 0.75च्या वर वाढवायचं असेल तर आपल्याला कार्बनची निर्मिती करणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि जर तुम्ही सध्याच्या स्थितीमध्ये बघितलं तर भारतामध्ये कार्बन उत्पन्न खूप कमी आहे, म्हणजे जी प्रोडक्टिव्हिटी म्हणतो, जी उत्पन्न निर्मिती आहे ती खूप कमी आहे. जर तुम्ही वर्ल्ड वाईज जर विचार केला तर सध्याच्या काळामध्ये चायना हा कार्बन निर्मितीमध्ये पुढे आहे, त्याच्यानंतर जर्मनी, जपान, त्याच्यामध्ये इंडियाचा कुठेही आपल्याला नंबर दिसत नाही.
मित्रांनो, कार्बन प्रोड्यूस करणं ही आत्ताच्या काळाची गरज आहे, कारण जर आपण कार्बन प्रोड्यूस केलं आणि ते जर आपल्या जमिनीमध्ये त्याला एक रासायनिक जसं ऑर्गॅनिक फर्टिलायझर म्हणून जर यूज केलं तर त्याच्यामुळे काय होईल, आपल्या जमिनीची जी सुपीकता आहे ती त्याच्यामध्ये वाढ होईल. मित्रांनो, जर आता हा कार्बनची आपल्या निर्मिती जर करायची असेल तर आपण भारतामध्ये कसं करू शकतो? तर त्याच्यासाठी जसं की मी तुम्हाला सांगितलं, Biochar हा एक कार्बनयुक्त पदार्थ आहे आणि हा जो कार्बनयुक्त पदार्थ आहे Biochar, याची निर्मिती आपण एका pyrolysis मेथड थ्रू करू शकतो. तर याच्यामध्ये काय करत असतो आपण, एक कंट्रोल युनिट असतं आणि त्याच्यामध्ये आपण काय करत असतो, बायोमास. बायोमास म्हणजे काय, एक आपले जे कचरा असेल, आपल्या शेतीमध्ये जो कचरा असतो, जसं की सरकीचा पालापाचोळा असेल, त्याच्यानंतर सोयाबीनचा कचरा असेल, तसं ऊसाचा जो पाचट म्हणतो, कडबा असतो, तर हे सगळं ॲज अ बायोमास आपण यूज करत असतो. मित्रांनो, जर तुम्ही बघितलं, शेतकरी काय करतो, ह्या ज्या गोष्टी आहेत, ज्या अवांतर आपला जो कचरा आहे तो जाळून टाकतो आणि याच्यामधून काय भेटतं आपल्याला शेतकऱ्याला? जर तुम्ही बघितलं, याच्या थ्रू आपल्याला कवडीची 1 रुपयाची पण आपल्याला त्याच्यातून आउटपुट भेटत नसतो. आपण काय करतोय, उलट कार्बन डायऑक्साईड वाढवतोय, म्हणजे काय पोल्युशन वाढवतोय. जर तुम्ही आपण त्याला बर्न केलं तर त्याच्यामुळे कार्बन डायऑक्साईड वाढतो. तर हा जो आपण जो आपल्याकडे जो एक्स्ट्रा मटेरियल आहे, अवांतर जो कचरा आहे, त्याचा आपण यूज करून काय करणार आहे, Biochar बनवणार आहे. तर याच्यामध्ये काय करतं आपण, एका कंट्रोल युनिटमध्ये याला एक हीट करत असतो, 350 ते 400 डिग्रीला आपण याला हीट करत असतो आणि याच्या in the absence of oxygen, म्हणजे याच्यामध्ये आपण ऑक्सिजनचं प्रोव्हाइड नाही करत. मित्रांनो, जर तुम्हाला माहिती असेल बर्निंग प्रोसेस कशी होत असते, जर त्याच्यामध्ये आपण जर त्याला ऑक्सिजन जर प्रोव्हाइड केलं तर त्याच्यामध्ये ते पूर्ण कम्प्लिटली बर्न होऊन जातं, म्हणजे राख होऊन जातं. आणि जर त्याला अब्सेन्स ऑफ ऑक्सिजन जर आपण हीट केलं तर त्याच्यामध्ये तो कोळशासारखं बनतो. ठीक आहे, जर तुम्ही कोळसा बघितलं असेल तर सेम टाईपचं Biochar हा पण एक प्रोडक्ट आहे, हा कोळसा टाईपच दिसायला कोळशासारखा दिसतो, तर पण तो जो बनला आहे तो कार्बनयुक्त आहे आणि in the absence of oxygen बनला आहे, त्याच्यामुळे त्याची राख झाली नाही, त्याच्यामुळे तो आपल्याला कोळशासारखा दिसतोय. मित्रांनो, हा जो प्रोडक्ट आहे आपण कमी कॉस्टमध्ये आपल्या शेतामध्ये पण ह्याचा प्लांट लावू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, आपण याला सेपरेटली एक त्याचा जो बिझनेस आहे ते उभारू शकतो. तर मित्रांनो, याच्यामुळे काय होईल, आपलं कार्बनचं पर्सेंटेज मोठ्या प्रमाणात वाढेल आणि आपल्या जी जमिनीची सुपीकता आहे याच्यामध्ये पण त्याची ग्रोथ आपल्याला बघायला भेटेल. मित्रांनो, हा जो कार्बन आहे जो आपण Biochar technology थ्रू बनवणार आहे, याच्यामुळे आपल्याला फायदा काय होणार आहे, जर आपण आपल्या मातीचं जे कार्बन पर्सेंटेज आहे ते 0.75च्या पुढे जाईल आणि त्याच्यामुळे आपल्या जमिनीची सुपीकता याच्यामुळे इन्क्रीज होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जे छोटे शेतकरी आहेत त्यांना पण हा कार्बन आपण सेल करू शकतो आणि त्याच्यामुळे आपला पण एक बिझनेस चांगल्या प्रकारे याच्यामध्ये ग्रोथ होऊ शकतो.
आपल्याला या Biochar जी technology आहे किंवा जी pyrolysis जी technology याच्या थ्रू आपल्याला काय बेनिफिट्स होणार आहे मी तुम्हाला याच्यामध्ये थोडक्यात सांगणार आहे. मित्रांनो, आपल्याला या pyrolysis मेथड थ्रू आपला जो मातीची जी सुपीकता आहे ती आपल्याला वाढवता येणार आहे, कारण की आपल्याला या pyrolysis मेथडमधून आपल्याला कार्बनयुक्त Biochar भेटणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, जेव्हा हा कार्बन आपण जेव्हा प्लांट किंवा आपले जे वनस्पती आहे त्यांच्या जेव्हा आपण जमिनीमध्ये त्याला मिक्स करत असतो, त्याच्यानंतर काय होतं, जी आपली पाण्याची गोठण्याची क्षमता आहे ते खूप जास्त वाढून जाते. कारण की जर तुम्ही बघितलं, हा Biochar जो आहे हे पोरोसिटी म्हणजे पोरस इन नेचर असतो. म्हणजेच काय, जर तुम्ही बघितलं जसं की जाळ्या टाईप असतो, म्हणजे त्याच्यामध्ये काय असतं, तो पाणी साठवून ठेवण्याची क्षमता खूप जास्त असते आणि त्याच्यामुळे आपला जो वनस्पती आहे त्याच्या प्रोडक्टिव्हिटीमध्ये वाढ होते, म्हणजेच आपल्या उत्पन्नामध्ये त्याच्यामुळे भर पडत असते. आणि दुसरी गोष्ट याच्यामध्ये काय आहे, आपण कार्बन पर्सेंटेज जो एन्व्हायरमेंटमध्ये आहे तो कमी केल्यामुळे काय होतं, आपला जो ग्लोबल वॉर्मिंग आहे त्याचा इफेक्ट जो आहे तो कमी होतो. याच्यामुळे काय होईल, आपला जो एन्व्हायरमेंटला जो टेम्परेचर जो राईज होतोय सडनली तर तो पण कमी होईल. म्हणजेच काय, जर तुम्ही बघितलं जे महाराष्ट्र शासन आहे किंवा भारत सरकार आहे यांचे जे धोरण आहे यांचं एकच म्हणजे ध्येय आहे की आपला जो एन्व्हायरमेंट आहे तो ग्लोबली कंट्रोल असला पाहिजे. ग्लोबल वॉर्मिंगमध्ये म्हणजे त्याच्या थ्रू कंट्रोल होईल. जर तुम्ही बघितलं आताच्या काळामध्ये सगळीकडे आपण झाडं लावू शकत नाही, तर भारत सरकारचं ध्येय हेच आहे की आपण जर कार्बन फार्मिंगवर जर जास्त फोकस केलं तर वनस्पती थ्रू आपण जो आहे पोल्युशन आहे म्हणजे जे कार्बन डायऑक्साईड आहे त्याला कंट्रोल करू शकतो. आणि ह्याच टेक्नॉलॉजी थ्रू आपण काय करू शकतो, आपल्या शेतकऱ्याची जमीन आहे त्याची सुपीकता पण वाढवू शकतो आणि जेणेकरून एक आपला जो युवक आहे त्याला एक बिझनेसची ऑपॉर्च्युनिटी भेटेल आणि तो त्याचा फायदा घेऊन जे आपले छोटे मोठे शेतकरी असतील त्यांना कार्बन प्रोव्हाइड करेल. आणि त्याच्यामुळे जो आपण जो केमिकलयुक्त जो फर्टिलायझर यूज करतो ते केमिकलयुक्त फर्टिलायझर आपल्याला यूज करायची गरज पडणार नाही. आणि त्याच्यामुळे जो आपण जी शेती करू ती एक ऑर्गॅनिक फर्टिलायझरवर डिपेंड राहील आणि ज्याच्यामुळे आपल्याला जो खतामध्ये जो आपल्याला पैसा लागतो तर तो पण त्या केसमध्ये सेव्ह होऊन जाईल. म्हणजेच काय, जो केमिकलयुक्त जो आपल्याला फर्टिलायझरला पैसा लागतो, जसं DAP म्हणतो आपण, युरिया म्हणतो, याच्यामध्ये जो पैसा लागतो तर तो पैसा आपल्याला या केसमध्ये लागणार नाही. आणि हा जो Biochar आहे हा आपण आपल्या शेतीसाठी यूज करू शकतो, जेणेकरून याचा जो फायदा आहे तो आपल्या शेतीमध्ये भेटेल. मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही जास्तीत जास्त जो शेतकरी वर्ग आहे त्यांना शेअर करा आणि जो युवा आता जो घरी बसला आहे त्यांना एक बिझनेस ची एक ऑपॉर्च्युनिटी म्हणून त्यांना हा माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि.